मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून टाकू शकलो नसतो हॉटेलमध्ये. या मिंद्याचं काय उचलून कुठूनही दाढी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला. मी म्हणते ही सडके, जसं मगाशी कोणी आंब्याची पेटी दिली, आंब्याच्या पेटीत एक जरी नासका आंबा असला तरी अख्खी आंब्याची पेटी नासते. म्हणून मी पहिले नासके आंबे उचलून फेकून दिले. चल जा म्हटलं, ते चल जा म्हटलं.
दाढीला पकडून खेचून आणलं असतं. तुम्ही ऐकलं असेल. अरे पण तुम्ही तर अडीच वर्षाची माडी खाली नाही उतरला तर दाढीपर्यंत कसे पोहोचाल? तुमच्या अहंकाराची गाडी, तुमच्या इगोची, तुमच्या मगरुरीची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली आहे 2002 वर्षापूर्वी. म्हणून विसरू नका, या दाढीकडे खूप तुमच्या नाड्या आहेत. मला बोलायला लावू नका, माझा नाद करू नका, हलक्यात घेऊ नका.